नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत साखरपुडा विशेष उखाणे. तरी आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हातावर मेहंदी आणि हिरव्या बांगड्यांचा चुडा, रावांसोबत झाला अखेर साखरपुडा. राजा आणि राणीची जमली आता जोडी, आज साखरपुड्याच्या दिवसाची वाढवा सर्वांनी गोडी. गाऱ्हाणं घालते देवा मी तुझ्या पायी, रावांना लगीन करण्याची झाली आहे घाई. नाण्याच्या दोन बाजू छापा आणि काटा, रावांसोबत साखरपुडा झाला आता पेढे वाटा. भरजरी हिरवी साडी घालून हातात घातली रिंग, मी त्यांची आजपासून क्वीन आणि राव माझे किंग. धन्यवाद.